नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. मी आज सकाळी कंपाऊंड झाडता झाडता, हे बघा आपलं कंपाऊंड व त्याच्यासमोर हे नगरपालिकेचं गार्डन आहे माझ्या गेटच्या समोर. तर तिथं बघा मी झाडत समोर झाडत झाडत आले तर बघा इतक्या गुंजा पडलेल्या आहे माझ्या गेटच्या समोर. गुंजाचे छानसे झाड आहे बघ बघा मी ते वेचत आहे. हे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी लागतात. जशा कवड्या आपण ठेवतो जवळ तशा गुंजा, गोमती चक्र, कवड्या काही आहेत. याची छानशी पोटली केली का लक्ष्मी आपल्याकडं आकर्षित होते व ती पोटली आपण घरामध्ये लावली तर वाईट शक्तीपासून आपला बचाव होतो. हे बघा किती गुंजा पडलेल्या आहे, मी किती काढल्यात. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या कॉलनीमध्ये आज मावशी झाडाला नाही आल्यात, नाही तर बाहेरचे रोज नगरपालिकेची मावशी झाडाला येते. आपण आता तिखट खिचडी करत आहोत. मी आता यामध्ये लसूण कांदा टाकला, आता आपण टमाटा टाकूया. टमाटा चांगला बारीक कापून घ्यायचा. आज सुट्टी घेण्याचा विचार होता मैत्रिणींना, दुकानात जायचं नाही असा प्लॅन होता माझा, बाजारात जायचं होतं थोडं, आपल्याला अस्तर फॉल आणायचे होते. पण काय झालं माहिती का, आताच माझ्या एक कस्टमरचा फोन आला, तिला तीन तारखेला लग्न आहे, तर ती म्हटली मला आजच गावाकडं जायचं, आजच गावाकडं जायचं, त्यामुळे स्वयंपाक जेवण करून शॉपमध्ये निघावं लागणार आहे. तिचा आताच फोन आला व ती म्हटली की तीन तारखेचे नंदेचे लग्न आहे, तिच्याने चुलत नंदेचे का किंवा नात्यातले लग्न आहे, तर मला तीन तीन तारखेला सकाळी जायचं होतं, पण आमचा प्लॅन बदलल्यामुळे मी आता संध्याकाळीच निघणार आहे. तर बाहेर जाण्याचा प्लॅन कॅन्सल करून दुकानाकडं लाईट राहिली तर आज तिचे दोन ब्लाऊज कंप्लीट करून द्यायचे आहे मला पाच वाजेपर्यंत. तर बघूया, आज आमच्याकडं शनिवारी शनिवारी आमच्या इथं शक्यतो लाईट नसतेच. आता आपण आपण आता यामध्ये कांदा, लसूण सर्व टाकलेलं आहे. आपण आता दोन चमचे तिखट, एक चमचा मस मसाला, अजून एक चमचा मसाला, एक चमचा आहे, एक चमचा आहे व हे नवीन चटणी केलेली आहे मी आता, ही एक चटणी. आता आपण यामध्ये सर्व टाकलेलं आहे. आता थोडं हिंग, आता आपण यामध्ये पाणी टाकू. त्यामध्ये आपण आता शेंगदाणे ॲड करू व चवीनुसार मीठ, चांगले हलवून घेऊ. आता आपण तांदूळ टाकूया. चांगली छान अशी खानदेशी झणझणीत व तिखट खिचडी खाण्यासाठी या गोड मैत्रिणींनो. जो कोणी खानदेशचा हा व्हिडिओ बघत असेल त्याला नक्की कळेल की खानदेशमध्ये रोज संध्याकाळी खिचडी हा आवडीचा पदार्थ असतो. खिचडी, कढी व पालक भजी असा प्लॅन आहे माझा स्वयंपाकाचा आज. झाकण लावला, आता शिट्ट्या होतील.
एक शिट्टी झाली मैत्रिणींनो आपली. हे बघा मैत्रिणींनो, आपली खिचडी रेडी झालेली आहे व आपल्याला पालक भजी करायची आहे. तर हे मी लसूण, जिरं, मिरची मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. हे बेसन पीठ आणि हे आपला पालक धुवून तयार आहे. तर आपण आता बेसन पीठ भिजवूया. थोडे थोडे पाणी टाकून आपण आता बेसन बेसन पीठ भिजवूया. कढी, पालक भजी आणि खिचडी एवढं सर्व करून जेवण झालं की लगेच शॉपच्या तिकडं लाईट आहे का नाही ते विचारून शॉपमध्ये निघायचे. काही वेळेला आपण जे मनात ठरवतो ना ते होतच नाही. आज मार्केटमध्ये जाऊन आपले अस्तर, फॉल व काही वर्कचा सामान आणायचा होता, कारण बहुतेक क्लास आपण सुरू करणार आहे, त्या दृष्टीने आपल्याला सामान आणण्यासाठी आपण जाणार आहोत. हे अशा प्रकारे आपलं भज्याचं पीठ रेडी झालं आहे. आता आपण त्यामध्ये
उडालं ना.
इकडं तर दाखव, त्यामध्ये मिरची, लसूण फिरवलेलं ॲड केलं आणि यामध्ये ना मैत्रिणी आपण कढीचं पण फिरवून घेणार आहोत. कढीचं पण फिरवून घेणार आहोत. गजूने मोबाईल धरला होता मैत्रिणीने, बहुतेक त्याच्या डोळ्यामध्ये तिखटाचं काहीतरी गेलं असेल. मैत्रिणींना आपण आता गॅस लावूया. आपण आता कढी करणार आहोत. त्या अगोदर आपण थोडे तूप टाकले. आता जिरं, मोहरी, थोडासा मिरची आणि लसूण आणि थोडा हिंग. कढीपत्ताचे झाड आहे माझ्याकडे आपल्या कंपाऊंडमध्ये. नेमके काय झाले, उन्हाळ्यामुळे ते सर्व सुकून गेला व झाडाला पालाच नाही राहिला, त्यामुळे कढीपत्ता आपल्याकडे उपलब्ध नाही. त्यानंतर हे कढीचं मिश्रण फिरवलेलं त्यात एक चमचा पाणी. आता हे आपण हलवायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. अजून थोडे पाणी आपण ॲड करूया. व तिला आता उकळी येईपर्यंत हलवायचं. आपली कढी उकळली गेलेली आहे. आता आपण पालक भजी काढण्यासाठी घेऊया. ही माझी तळण्याचीच कढई आहे मैत्रिणींनो, मी हिच्यातच तळत असते. बाकी सर्व कढाई माझ्या बाकी सर्व बाकी सर्व क कढाई माझ्या सेम अशा आहेत, पांढरं स्वच्छ शुभ्र.
जवळ घे. नंतर पण आवाज टाकू शकतो मी. काही अडचण नाही.
आता आपण भजी काढून घेऊया मैत्रिणींनो. हे बघा मैत्रिणींनो, आपले भजी काढून झालेले आहेत. आता खिचडी तयार आहे. खिचडी, कढी व पालक भजी. आता आपण छान ताट करूया. मैत्रिणींनो, आपला पूर्ण स्वयंपाक रेडी आहे जेवण्यासाठी. Take care.